नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन video मध्ये. आज आहे मित्रांनो आपण बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे जवळजवळ मित्रांनो आपल्याला 2 महिने झाले आपण फिशिंगसाठी आलो नव्हतो आणि मित्रांनो वेळ पण नव्हता, त्याच्यामुळे video पण टाकायला जमले नव्हते. आणि आज आहे मित्रांनो आपण या ठिकाणी फिशिंगसाठी आलो आहे. बघा या ठिकाणी मित्रांनो आपण आज Fishing करणार आहोत आणि बघू मित्रांनो आज आपल्याला या ठिकाणी मासे सापडतात का. आणि जर मित्रांनो आपल्याला मासे जर सापडले तर आपण घरी जाऊन एक रेसिपी बनवू. तर चला मित्रांनो आपण सुरुवात करूया जाळ टाकायला आणि बघू आता आले तर किती सापडतात आपल्याला मासे. मित्रांनो आपलं जाळं टाकून झालं आहे आणि आपण हे बघा हे दगडांच्यामध्ये आणि या जाळ्याला जाळं टाकलं आहे. इथे मासे पण लागले मस्त मोठ्या साईजचे.
तर हे बघा मित्रांनो, आपल्याला या जागेवर एवढे मासे भेटले. या जाळ्याला मित्रांनो भरपूर मासे आहेत आणि एवढे काढले पण. तर चला जाऊया मित्रांनो आता घरी. मित्रांनो, आपण भाजीपुरते मासे पकडून घरी निघालो आता. आणि मित्रांनो, आता घरी जाऊन आपण कालवण बनवूया.
आज मित्रांनो आपण काय जास्त मसाला नाही वापरणार, कारण आपण ओले मासे घेऊन आलो आहे. आणि ओल्या माशामध्ये मित्रांनो कमी मसाले असले तरी खायला चव चांगली येते. त्याच्यामुळे मित्रांनो आपण आहे तेच मसाले वापरणार आहोत. हळद, धना पावडर आणि तिखट मसाला आणि बादशाह मसाला पण टाकला. हे मिक्स झाले की मित्रांनो आपण मासे टाकणार आहोत. मित्रांनो टाकले मासे. आणि मित्रांनो आपण मासे हे तेलामध्येच पूर्णपणे हे करणार आहोत, तळणार आहोत. म्हणजे पाणी मित्रांनो आपण थोडं टाकणार आहोत, कारण ताजे मासे आहेत, त्याच्यामुळे आपण पाणी कमी टाकणार आहोत. मासे पूर्ण टाकून झाले की मित्रांनो आपण ना तेलामध्ये व्यवस्थित तळून घेऊ, म्हणजे आपल्याला पाणी कमी टाकावं लागेल. बघा आता व्यवस्थित हलवून घेऊ. हे बघा मित्रांनो, आपले मासे एकदम तेलामध्ये आपण व्यवस्थित तळून घेतले. आता आपण टाकूया थोडंसं पाणी. आणि मित्रांनो आपलं कालवण तयार झालं आता. हे बघा, एकदम ताज्या माशांचं मित्रांनो कालवण आहे.
आलं जा, तू जेवत होते जा. मम्मीला सांग.